नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हाच व्हिडिओ या अगोदर लाईव्ह केला होता, मात्र काही त्यामध्ये तांत्रिक अडचण आली, व्हिडिओही पॉज झाला आणि आवाजही येत नव्हता. कारण आज चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी अमरावती येथे एक मोठी घोषणा केली की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणारच आहे. मात्र त्यामध्ये काही अटी व नियम त्यांनी घातलेले आहेत. आता नेमके काय अटी नियम काय घातलेले आहेत, तर त्या अटी नियमावर, त्यानंतर त्यांची जी उच्च आयुक्त समिती नियुक्त होणार आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. आणि कर्जमाफी कशी मिळेल यावर आपला खास भर राहणार आहे. आणि त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, याच राज्य सरकारनं निवडणुकीच्या अगोदर निवडणुकीच्या भाषणामध्ये घोषणा केली होती की शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. आता सरसकट सातबारा कोरा म्हणजे त्यावर जेवढं कर्ज असेल तेवढं शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल असा स्पष्ट उद्देश त्याचा होतो. त्यानंतर लाडक्या बहिणींना त्या अगोदर पंधराशे रुपये दिले जात होते, मात्र त्यांनी यामध्ये सुद्धा घोषणा केली की आम्ही निवडणुकी झाल्याच्या नंतर म्हणजे सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना देऊ. आणि कर्जमाफीची तशीच केली होती की सत्तेवर आल्याच्या नंतर सातबारा कोरा करू. मात्र त्यानंतर दोन अधिवेशनं झाले तरी पण या सरकारनं ना शेतकऱ्यांची कर्जमाफी केली ना त्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना दिला. आता मित्रांनो, कर्जमाफी मिळेल कशी? आता ज्या वेळेस या सरकारनं आश्वासने दिली होती त्यानंतर बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि आंदोलनास सुरुवात केली. त्यानंतर काही काळ पाऊस पडला, त्यानंतर आंदोलन थोडं स्थगित झालं. मात्र त्यानंतर बच्चू भाऊ कडू यांनी उपोषणाला सुरुवात केली आणि अमरावती जिल्ह्यातल्या मोझरी इथं त्यांनी उपोषण चालू केलं. चार पाच सहा दिवस सात दिवस जवळपास उपोषण चाललं ते. पाचव्या दिवशी बावनकुळे साहेब तिथं आले आणि त्यांची चर्चा झाली. मात्र त्यानंतर ते परत मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर उच्च समिती स्थापन करू असं म्हणून उदय सामंत तिथं आले आणि बच्चू भाऊ कडूंनी उपोषण सोडवलं. आणि त्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की बच्चू भाऊ कडू यांना सुद्धा त्या उच्च समितीमध्ये आम्ही स्थान देऊ, ती समिती पाहणी करेल आणि त्यानंतर कर्जमाफी मिळेल. मात्र शेतकरी मित्रांनो, एक मुद्दा लक्षात घ्या की तोपर्यंत या सरकारनं कोणत्याही प्रकारची हालचाल कर्जमाफीबद्दल केली केली नाही किंवा कुठं वाच्यताही केली नाही.
मग आंदोलन केल्याच्या नंतर कर्जमाफी मिळते म्हणजे उघड उघड आहे शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी मिळवायची असेल तर शेतकऱ्यांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, कारण ही उच्च समिती नेमली म्हणजे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नियम अटी लागणार आहेत. आणि आज माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे अमरावती जिल्ह्यात विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, ज्याला रुक्माईचं माहेर म्हटलं जातं, त्या गावी त्यांनी दर्शनासाठी गेले आणि तिथे एका कार्यक्रमामध्ये त्यांनी एक घोषणा केली की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणारच, मात्र त्यामध्ये काही अटी व नियम त्यांनी सांगितले. ते म्हणाले की ज्या शेतकऱ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, म्हणजे जो शेतकरी मर्सडीजमध्ये फिरतो, पीक कर्जाच्या नावावर कर्ज काढला आणि त्या शेतकऱ्यानं गाडी घेतली, भलेही त्यानं दुसरं कर्ज काढून घेतली असेल, पण ते तसं म्हणाले म्हणजे त्या फोर व्हीलर गाडी असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार नाही, हेच याच्यातून दिसतंय. त्यानंतर ते एक दुसरं म्हणाले की ज्या शेतकऱ्याचं फार्म हाऊस आहे मग त्या शेतकऱ्याला सुद्धा मिळणार नाही. आता फार्म हाऊस हे जवळपास नेत्याच्याच शेतकऱ्यांना असतात, नेत्याच्याच शेतामध्ये असतात. शेतकऱ्याच्या शेतात गोठा असतो, कारण त्याला बैल बांधायला गोठा लागतो आणि लय झालं तर खत बी बियाणं पाऊस पाणी आला म्हणून ठेवायला आजकाल बऱ्याचशा शेतकऱ्यांना पत्राचे शेड, काहींना कच्चं बांधकाम, त्यावर पत्र असं केलेलं आहे. आणि काही शेतकरी असे आहेत की ते शेतातच राहतात म्हणून त्यांनी शेतात घर बांधलेले. आता जर त्याला फार्म हाऊस म्हटलं गेलं तर त्या शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ यामध्ये होणार नाही. त्यानंतर पुन्हा एक मुद्दा सांगितला त्यांनी की जे शेतकरी प्लॉट, जे लोक प्लॉटिंगचे व्यवसाय करतात, म्हणजे जमिनी खरेदी विक्री हे असे करतात, आणि त्या शेतकऱ्यांनी जर त्या लोकांनी जर कर्ज काढलेलं असलं तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा माफ होणार नाही. आता ह्या तीन गोष्टी तर सांगितल्यात. आता त्यानंतर तीन तारखेला बच्चू भाऊ कडू आणि त्यांची विधान भवनात एक मीटिंग सुद्धा होणार आहे आणि त्यानंतर जे पावसाळी अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये त्या उच्च जी समिती त्या समितीची निवड होणार आहे आणि त्या समितीमध्ये बच्चू भाऊ कडू यांना घेतल्या जाणार आहे. आता अशी त्यांनी घोषणा केली. आता ते नेमके काय म्हणालेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे तिथं भाषणात बोलते वेळेस चंद्रशेखर बावनकुळे साहेब काय म्हणाले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
त्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे पाच वर्ष जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत. एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता, आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही.
शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिलाय. आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय, आपल्या येणाऱ्या पिढ्यांना या ठिकाणी मिळणार आहे.
तर मित्रांनो, यामध्ये ते म्हणालेले आहेत की गरीब शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार. आता नेमका गरीब शेतकरी ही समिती कसा ठरवणार आणि नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज मिळणार? पण माझं तर म्हणणं याच्याही पुढे जाऊन आहे की शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार नाहीत, सरकारशी भांडणार नाहीत, तोपर्यंत तरी सरकार कर्जमाफी देणार नाही. कारण आता बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलन करून किती दिवस झाले आणि आता हिवाळी अधिवेशनामध्ये समिती नेमल्या जाणार आहे. मग ती समिती पाहणी करणार आहे. पाहणी झाल्याच्या नंतर त्या समितीचा अहवाल सरकारकडे येणार आणि मग सरकार त्यावर विचार करणार, कर्जमाफी कशी द्यायची, दे कोणाला द्यायची, काय करायची. म्हणजे या गोष्टीला साडेचार पावणे पाच वर्षे लागू नये आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पुन्हा जवळ येऊन याच सरकारनं पुन्हा घोषणा करू नये की आम्ही निवडून आल्याच्या नंतर कर्जमाफी करू. त्यामुळे शेतकऱ्यांनाच आता पुढे यावं लागणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.